मित्रांनो, 9 एप्रिल मंगळवार गुढीपाडवा आहे. या दिवशी स्वामींना दाखवा हा नैवेद्य, स्वामी प्रसन्न होतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, सगळ्यात मोठा सण वर्षाचा हा दुसरा सण असतो, म्हणजेच गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवसापासून हिंदू नववर्षाला सुरुवात होत असते आणि याच दिवशी चैत्र महिना सुद्धा सुरू होत असतो, म्हणून चैत्र नवरात्रीचा हा पहिला दिवस असतो. मित्रांनो, चैत्र नवरात्र इतर म्हणजेच जी शारदीय नवरात्र आपण खूप उत्साहात साजरी करतो, तशीच चैत्र नवरात्रीची सुद्धा मान्यता असते. तर गुढीपाडव्याच्या दिवसापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार आहे. या दिवशी हा दिवस स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असतो, कारण यावर्षी गुढीपाडवा तर 9 एप्रिलला आहेच, परंतु दुसऱ्या दिवशी स्वामी भक्तांचा अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस म्हणजे स्वामींचा प्रगट दिवस आहे. म्हणून हे 2 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहे स्वामी सेवेसाठी, स्वामी कृपा प्राप्त करण्यासाठी. तर या दिवशी म्हणजेच गुढीपाडव्याला सुद्धा या सणाच्या दिवशी स्वामी महाराजांसाठी तुम्ही घरात काही नैवेद्य बनवायचे आहेत आणि त्या नैवेद्याचे ताट स्वामींसमोर तुम्हाला दाखवायचे आहे. आता हे कोणते नैवेद्य, तर हे स्वामींच्या आवडीचे पदार्थ आहेत. त्यामध्ये स्वामींना आवडतं ते म्हणजे पुरणाची पोळी. त्या पुरणाच्या पोळीसोबत तुम्ही एक वाटीभर गावरानी शुद्ध तूप देऊ शकतात आणि ताट ते स्वामींना दाखवू शकतात. किंवा तुम्ही खीर करू शकतात, किंवा सध्या आंब्याचे सीझन सुरू झालेले आहे तर आंब्याचा रस, आमरस तुम्ही करू शकतात आणि पुरणपोळी सोबत ते ताट स्वामींना नैवेद्य स्वरूपात दाखवू शकतात. त्यासोबत तुम्ही कांद्याची भजी करू शकता, जी स्वामींना अत्यंत प्रिय आहे, आणि आमटी भात सुद्धा करू शकतात, जे सुद्धा स्वामींना प्रिय आहे. त्यासोबत स्वामींना अजून कोणती गोष्ट आवडते तर ती म्हणजे बेसनाचे लाडू. तर तुम्ही बेसनाचे लाडू सुद्धा करू शकता. हे आपल्या इच्छाशक्तीने करायचे आहे. तुम्हाला जर फक्त पुरणपोळी करायची असेल तर ती तुपासोबत किंवा दुधासोबत सुद्धा तुम्ही दाखवू शकतात, किंवा खिरेसोबत किंवा आमरस सोबत सुद्धा तुम्ही दाखवू शकतात. हे आपल्या इच्छाशक्तीने आपण करायचं आहे. तर नक्की हा नैवेद्य स्वामींना गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही अवश्य करा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.